या जगातली नोंद असलेली पहिली कर्जमाफी कोणी दिली तर ती दिली जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आणि आम्हाला जो सन्मान दिला राष्ट्रीय समाज पक्षातर्फे तो सन्मानही आम्हाला जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या फेट्याने दिला आणि हा सन्मान आमचा नसून या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकरी बांधवाचा आहे जो आंदोलनात होता आणि जो वावरात काम करत होता त्याचाही हा सन्मान आहे कारण त्यानं जर पिकवणं बंद केलं तिथे काही गोटे खा लागतील <laughs> म्हणून जो आंदोलनात आला नाही तो तोही तिथून तेवढ्याच जिद्दीनं आपली कर्जमुक्ती झाली पाहिजे याच्यासाठी लढा देत होता पण काही असते हरामखोर लोक जे घरून फक्त मोबाईलच्या बटनाची सोडून कमेंट्स करतात तर त्याही आपण असंच वाऱ्यावर सोडून देऊ त्याने त्याची लायकी समजली आपण काही त्याच्यावर बोलू नाही विषय एवढाच आहे का या आंदोलनाचं वैशिष्ट्य हे होतं का युथ आणि तोही शेतकरी युथ या आंदोलनात सहभागी झाला होता जो भवि भविष्य आहे आणि तो एवढा संकेत होता आणि एवढा ऍग्रेसिव्ह होता का तो काही करायला तयार होता म्हणजे तो जीव त्याने बी पुढे नव्हता पाहून राहिला मी त्या आंदोलनातल्या सर्व युवकांना शेतकरी युवकांना खरंच वंदन करतो या महाराष्ट्रातला जर शेतकरी युवक पेटला तर सरकारले जाग्यावर आणल्याशिवाय ठेवत नाही आणि ज्या जगदगुरु तुकाराम महाराजांनी पहिली कर्जमाफी केली तर हे चोरायचं जे सरकार आहे आता आणि छत्रपती शिवाजी महाराज याच्यातला फरक पहा छत्रपती शिवाजी महाराजांना जसं माहीत पडलं का महाराष्ट्रात दुष्काळ पडला म्हणजे त्या भागात दुष्काळ पडला आहे आणि तुकाराम महाराजांनी बंदी कर्जाचं रजिस्टर इंद्रायणीच्या डोळ्यात डुबवलं तेव्हा वाटलं का तुकाराम महाराजांची परिस्थिती बिघडली असल म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी काही जड जवायरात घेऊन मावळ्यांना पाठवलं तर ते मावळे जेव्हा भेटले तुकाराम महाराजांना तर जगद्गुरु तुकाराम महाराजांना म्हणते हे तुमच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी भेट दिली तर जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणते माझ्या मनगटात अजूनही रथ बाकी आहे आणि मी कष्टानं कमावून खाऊ शकतो हे स्वराज्यासाठी राखून ठेवा हे परत घेऊन जा आणि आपले म्हणजे तेव्हाही जगद्गुरू तुकाराम महाराज कर्जमाफी देतात आणि हे सरकार एवढं पावसानं नुकसान होऊन शेतकरी कर्जाच्या डोहात डुबला असताना एक रुपया द्यायला तयार नाही हे मुक्या आणण्याचं बंद कर्ज माफ करायला तयार आहे म्हणजे किती बदमास आहे म्हणजे यानं जवळपास वीस लाख करोड रुपयाचं कर्ज माफ केलं अख्ख्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर चाळीस हजार करोडचं कर्ज आहे बस याच्यावर नाही आहे आणि तेही कर्जमाफी हे देऊन नाही राहिली आणि कर्जमाफी भेटल्यानंतरही आपल्याला एका गोष्टीवर लढा द्या लागल हे एम एस पी जाहीर करते हमी भाव एकाही पिकाले हमी भाव भेटून राहिले नाही एकाही पिकाला भेटून राहिले सोयाबीन पाच हजार तीनशे वीस आहे हमी भाव हा असताना अडीच हजार तीन हजारात म्हणजे मले आठवते मी शेती करत होतो आताही शेती करतो बापानं दोन हजार तेराले हिंगणघाट एपीएमसी मध्ये चना हा पाच हजार आठशे पन्नास रुपया निकला तेराची गोष्ट सतराले चना हा साडे अठ्ठावीसशे निकला मला चाल मोदीच्या काय समजलं नाही का वर झाले पाहिजे का खाली आले पाहिजे अशी अवस्था आहे तीन वर्षात दोन अडीच हजाराने रेट उठल चण्याचे पण आता तर ते तिथंच आहे म्हणजे डीएपीचे भाव वाढले पेट्रोल डिझेलचे भाव वाढले नागरिकी रोटावेटरचे भाव डबल झाले शेतकऱ्यानं कराच का हा प्रश्न आहे म्हणून आपण ठीक आहे आपला लढा दुसरा आपल्या मालाले आपल्याले भाव भेटले पाहिजे भेट याच्यासाठी आपण कसा लढा देता येईल आणि एम ये एस पी भेटलीच पाहिजे शेतकऱ्याला कारण कोणी उद्योजक माल बनवते त्याच्या मालाचे भाव थोड ठरवते आपल्याच मालाचे साले आपल्याला भाव नाही ठरवत आहे आणि शेतकरी घाट्यात आहे म्हणते शेतकरी घाट्यात आला पाहिजे अशी प्रक्रिया चालू आहे तुम्हाला एक गोष्ट सांगतो शेत्या विकायच्या नाही आपण आता मालक आहे हे तुमच्या मालाचे भाव मुद्दामून पाडून आपल्या जवान पुराहित अशी मेंटॅलिटी बनवत आहे का हे शेती ठीक आहे परवडत नाही तुम्हाला मालाले भाव भेटत नाही मग आता परवडत नाही अशी जेव्हा मेंटॅलिटी होईल ना कर्ज जास्त होईल शेती का करण या विकन इकाचे जवळ हे आणि आपण शेती विकू हे कंपन्या उमडत आणि त्या कंपनीत आपण बारा पंधरा हजारानं नोकर म्हणून काम करण ही अशी व्यवस्था निर्माण करण्याच्या माग हे मोदीचं सरकार आणि इचं देवाभाऊचं सरकार लागलाय म्हणून ते एक रुपया वार्षिक भाड्यानं एक हजार पन्नास एकर जमीन बिहारची देते हाय का भेटण का कुठं एक रुपया वार्षिक भाडं भेटण का नाही भेटू शकत आता ठीक आहे सीसीआय माहितीये तुम्हाला कॉटन कापूस खरेदी करते सी सी आय न मागच्या वर्षी लिमिट ठेवली कापसाची तीस क्विंटल प्रति हेक्टर सी सी आय कापूस खरेदी करते हो हमी भावात आठ हजार आठशे ऐंशी रुपये हमी भाव आहे आता त्या कापसाचे भाव आता म्हणते का फक्त तुम्ही चौदा क्विंटल कापूस देऊ शकता हेक्टरी कसं पॉसिबल आहे म्हणजे एका एकरात पाच क्विंटल कापूस साडेपाच क्विंटल कापूस एकरे बारा क्विंटल तुम्ही भीती लावायला लावली बारा तेरा चौदा पंधरा वीस क्विंटल पर्यंत कापूस पिकते नाही का म्हणून माझं म्हणणं एवढंच आहे का इथं आता जे आहे या शेतकऱ्याचे हमी भाव नाही भेटले तर तुमच्यापाशी नाफेड आहे सीसीआय आहे हे फक्त मोजक्या लिमिटेड मोटारमधल्या सारख्या लोकांचं पीक घेते आणि मग ते तुझी घ्यायचे असल तर मग ते बारदा म्हणते देवा भाऊ आणि सिमेंटवर टाकायला ट्रक न बारदा लागते सिमेंटच्या रोडवर टाकायला ट्रक न बारदा येते ना असे देत नाही नाही आमच्या इकडे चोवीस पाणी आहे लिहिलेले मोटार आहे आणि चोवीस तास लाईन नाही म्हणजे सगळं असून संसाधन असून पीक घेता ये येत नाही आठच तास लाईन आहे आम्हाला शेतकऱ्याने चोवीस तास उद्योगपत्याला देताना मग आम्ही ढोरे डुकर व्हाय कसं आले वावरात रात्री चांगली जातो दिवसभर मरमर करतो जनावरांचा त्रास चोवी आहे चोवीस तास लाईन नाही आम्हाला चोवीस तास लाईन पाहिजे ठीक आहे त्याच्यानंतर सक्तीचं सोलर करून टाकलं म्हणजे आता इलेक्ट्रिक कनेक्शन घेऊ नका सोलर घ्या अरे आम्हाला लाईन पाहिजे तर लाईन द्या ना तुम्ही सक्ती काही करून राहिले हे तर इंग्रज बरे होते याच्यापेक्षा असं वाटते कवा कवा हे इंग्रजापेक्षा खतरनाक आहे कापसाची आयात शुल्क अकरा टक्क्याहून शून्य टक्के आली हा तिकडे बांगलादेशनं आयात शुल्क वाढून टाकली संत्राचे भाव पडले अशा प्रत्येक द्राक्षाचा आहे कांद्याचा आहे टोमॅटोचा आहे सगळ्या शे येऊन जाऊन शेतकऱ्यावरच सगळ्या भडी मार आहे त्याच्यामुळे शेतकऱ्याचे अनेक मुद्दे आहेत बिचारा तो आता दयनीय अवस्थेत आहे ह्या आंदोलनाचा विजय तिथंच आहे का सर्व लोक एकत्र आले सर्व जाती धर्माचे पक्ष मी बी जे पीच्या काही लोकांचे पाहिले त्यांना स्टेटस बच्चूबाऊचं ठेवलं होतं आणि आंदोलनात सुद्धा आले लपून लपून आले माझ्या चेहरे माहीत त्यांना माय म्हटल्या घटात ते कोण आले कोण त्याचं स्वागत आहे कारण शेवटी शेतकरी भाऊ ज्याची जर तो जरी बीजेपीचा असल तरी त्याच्या मालाच भाव नाही भेटून राहिले ना <laughs> आला ना, ना तो आंदोलनात गाडी घेऊन आला ट्रॅक्टर घेऊन आला काही उघड आले काही लपून आले काही ना स्टेटस ठेवले काही सांगतलं बे जाऊ काही न तर गुपच तुम्हाला सांगतो काही बीजेपीच्या लोकांना आपल्याला जेवाचं मी पाठवलं हे आंदोलनाचा विजय आहे समजलं का आणि बच्चू भाऊ तुम्हाला सांगतो नाही आता त्याची पंचायत समितीची तिकीट कटते का का <laughs> बच्चू भाऊ तुम्हाला सांगतो मी आंदोलनात एवढं सक्रिय होतो मायावर एवढे त्यानं आता तुम्हाला सांगतो काल एका दबाने मने दोन नोटीस पाठवले हो जुने पुराने पुऱ्या केसेस काढल्या पुरे एका कागदार तिच्याही काढल्या नागपूरच्या पुरे एका कागदार लिहिले आणि पन्नास हजार रुपयाचा बॉट लिहून द्या म्हणे तुम्ही तुम्ही कायदा व सुव्यवस्था बिघडवता म्हणलं तुम्ही बघायला संविधान समजून सांगतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून सांगतो बरोबर आंदोलनात असलो का नोटीस येते म्हणत तो बरोबर एक नोटीस नाही येत आता मी घर बांधलं मी परमिशन घेतली मी लायब्ररीसाठी एक हॉल जास्त काढला तर मला नगर परिषद नोटीस पाठवला अरे मी गेलो काल शिवपाशी शिवले म्हणलं माय घर पाडा हे पाडलं तर मी काय काही म्हणलं म्हणलं मी एक यादी आणून देतो वर्धेतली तेवढेही घर पाडा लागल मग म्हणे चाल आलं म्हणलं पालकमंत्री पंकज बिना कावानगीचा आहे म्हणलं दाखवला अरे अरे चुपचाप चुपच्या बोललाच नाही म्हणलं आता ना आता पाठ येतो कॉलेज पण त्याने कॉलेज भरलाय सहा मधली मोठ मग माया म्हणजे ते आता बोलायला लावते साले माया लिचुंडा घेतल्यावर म्हणले लिचुंडा समजते का तुम्हाला चिमटा चिमटा मला ते सांगित हलक्यात घेते मी सोडेन का त्याले तुम्ही माझ्या वाटी नव्हता घेऊ ठीक आहे मी तुमचे आता तुमचे काय वेगळे बंदे धंदे बाहेर काढले माझ्यापाशी टी आहे म्हणजे असं काही बाबा कोण सांगतलं म्हणून हाय ठीक आहे डायरेक्ट आरटीआय दाखवला तर म्हणून आहे का तुम्ही बरोबर राहा मायापेक्षा तुम्ही जास्त खाल्ले आहे म्हणजे मी खाल्ले नाही माया माया जागेवर घर बांधला एक बदला जास्त कोराच्या लायब्ररीसाठी हो नाहीतर काय धरलं तेवढंच कट करून चालेल एक रुपयाचा डाग नाही आपल्यावर कोणी काही मला बोलू नाही शकत महाराष्ट्र हे जेव्हा तुम्ही आक्रमक होता तर तुमच्यावर असे एलिगेशन तुम्हाला तुमचं टोन बंद करण्याचा प्रयत्न कर आणि इथं जेवढे लोक बसले त्याच्यावर अशाच ठीक आहे अटॅकिंग पॉवर मध्ये प्रशासन असते वरून आदेश येते प्रशासन आपल्याला नोटीस देते ठीक आहे असं प्रत्येकाच आहे ठीक आहे हे काही लढाई साधी गोष्ट नाही आहे इंग्रजापेक्षा एक पत्पर आहे ठीक आहे आणि म्हणून हे आता समोरच्या जिल्हा परिषद पंचायत समितीत दाखवा लागन आपल्याला आपल्याले का हे त्याच्या अवकात का आहे पण हे आता सेवटी डुप्लिकेट मतदार येण्यावर सगळ्या हो घो आहे ठीक आहे आता पहा बा का आता का, का करा म्हणजे समजून राहिले हा देश तिथं चालला म्हणून म्हणजे कवा कवा विचार येते का करावं का अरे असं वाटतं का दिल्लीत एखादं मोठं आंदोलन करायला पाहिजे रामलीला ठीक <laughs> आहे सरकार पाय उतार जसं जे पीनं केलं होतं मी आता गाडीत बोललोय का जे पी न जसं दिल्लीत आंदोलन केलं होतं तसं रामलीला मैदानावर आर पार ठीक आहे नेपाय सारखं त्याच्याशिवाय इलाज नाही या देशात या देशात आता जर तुम्हाला व्यवस्था बनवा लागल तर भारत छोडो सारखं जे पी सारखं संपूर्ण क्रांतीसारखं सारखं आंदोलन करावं लागल नाहीत हे डोक्याच्या वर चालले इलेक्शन कमिशन सुद्धा मॅनेज झालं आहे ठीक आहे म्हणजे एवढ्या पत्रकार परिषद घेऊन त्याच्या डुप्लिकेटपणा बाहेर काढूनही उत्तर द्यायले हे तयार नाही ठीक आहे म्हणून थोडस जागे राहा सजग राहा मी असं म्हणे आणि कोणीही काही अफवा आणि शेतकऱ्यात फूट पाडण्याचा प्रयत्न केला कोणी काही व्हिडिओ टाकला ठीक आहे कोणा आमच्यावर जरी आरोप केले तर पहिले पडताळणी करा ठीक आहे विदाऊट पुराव्याशिवाय कोणीही त्याच्यावर विश्वास ठेवू नका शेतकऱ्याला वाटत होतं का बस बोट लावल्या पोट आलं पाहिजे ठीक आहे म्हणजे लगेच उद्याच्या उद्याच कंत्रपाती झाली पाहिजे ठीक आहे असं होत नाही <laughs> ठीक आहे <है? laughs> लग्न केल्यावर हो नऊ दहा महिने लागते त्याच्यामुळे <laughs> त्याच्यामुळे थोडस शांती घ्या ठीक आहे आपण चालू वर्षाची कर्जमाफी शेतकऱ्याला भेटली पाहिजे याच्यासाठी ती तारीख घेतली आणि बच्चू भाऊले प्रश्न विचारला विमानदार पत्रकारांनी करायचं नाराज आहे तुमच्या सोबत आले नव्हते तर बावनकुळे साहेब चालली होती समोरून पवार साहेब होती <laughs> आणि मी नारे दिले बावनकुळे मुर्दाबाद देवेंद्र फडणवीस म्हणून त्याला वाटलं का मी नाराज आहे का आता म्हणून मलाही नोटीस आला ना कारण बावनकुळे माझ्याकडे डोळे वरून पाहत होता ना त्याच्यामुळे आपल्याला कायची भीती काय साली तर पाच साल पुन्हा उभी करू रे मनगटात ठीक आहे याच्या का बापाला भेटू ना का आम्ही ठीक आहे त्याच्यामुळे माया वाटी जाऊ नका नाहीतर मी मग तुमचं सगळे भांड फोड केल्याशिवाय राहणार नाही तसं आहे आमचा पालकमंत्री खतरनाक आहे सदुसष्ट लाखाचा एक लाईट लावला जगातला लाईट असं आहे तर मला इथे बोलण्यासाठी वेळ दिला आणि बच्चूभाऊचा जो पक्ष आहे प्रहार जनशक्ती पक्ष या पक्षांनी खूप मोठं म्हणजे तिथं जे कार्यकर्ते होते बच्चूभाऊचे इतकं काम केलं जी दिवस रात्र मी पाहत होतो जेवणाची व्यवस्था पाण्याची व्यवस्था सुद्धा महानगरपालिकेनं केली नव्हती लोकांच्या विहिरीवरून पाणी घेऊन टँकरवर व्यवस्था केली कारण लोक पन्नास हजाराच्या घरात होते आणि एवढ्या मोठ्या लोकांची जेवणाची आणि अनेक शेतकऱ्यांनी अनेक बांधवांनी तिथं अन्न आणलं ठीक आहे त्यांचेही मनापासून आभार त्या शेतकऱ्याचं सुद्धा योगदान आहे ठीक आहे त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि हा सन्मान त्या सर्व शेतकऱ्यांचा आहे आणि माझ्या शेतकरी बांधवांनी पुन्हा हो, एकत्र यायची वेळ पडली तर पुन्हा आपण एकत्र येऊ आणि आपल्या हक्कासाठी येऊ धन्यवाद जय जय महाराष्ट्र जय जवान जय किसान